विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. आता विरोधी पक्षाचे किती आमदार आहेत असाही प्रश्न आहे. सत्ताधारी म्हणतात की विरोधी पक्षच नाहीये आणि सत्ताधारी कदाचित विरोधी पक्षनेता देणारच नाहीये. सरकार चालवण्याची दोन चाकं असतात, म्हणजे लोकशाहीची दोन चाकं असतात, एक सत्ताधारी आणि एक विरोधक. जेवढ्या सत्ताधाऱ्याला मान असतो तेवढाच मान विरोधी पक्षालाही असतो, कारण विरोधी पक्ष हा लोकांचा आवाज असतो. आता विरोधकांची संख्या जर कमी असेल तर सत्ताधाऱ्यांचं भाव फावलं म्हणायचं. पण या अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशी, पहिल्या दिवसापासून आता हा तिसरा दिवस आहे, बुधवार आहे. या बुधवारी सरकारचे आमदार बोगसगिरी करतायत हा मुद्दा Bhaskar Jadhav यांनी काढला. म्हणजे विरोधकांची संख्या जरी कमी असली तरी एक माणूस हा विरोधक होऊ शकतो, हे लोकशाहीचं पहिलं तंत्र आहे. म्हणजे माणूस एक विरोधी जरी असला तरी त्याचं मत ऐकून घेतलं पाहिजे, हा संविधानाचा अधिकार आहे किंवा हक्क आहे प्रत्येकाचा. आता Bhaskar Jadhav यांनी मुद्दा काढलाय. आता काय म्हणणं आहे तुमचं? स्थगन प्रस्तावावर तुम्ही म्हणता की 16 लोकच नाहीये सदनामध्ये आणि अधिवेशन सुरू होऊन सोमवारपासून अधिवेशन सुरू झालं.
असं आहे की आपण म्हणाल्याप्रमाणे विरोधी पक्षाची सदस्य संख्या ही कमी आहे, ही वस्तुस्थिती आहे. सत्ताधारी पक्षाकडं प्रचंड असं पाशवी बहुमत आहे, ही देखील वस्तुस्थिती खरी आहे. परंतु यातलं महत्त्वाचं विधान तुमचं हे आहे की संविधानाला हे अपेक्षित आहे की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षाची सदस्य संख्या किती यापेक्षा सत्ताधारी पक्षानं विरोधी पक्षाचं म्हणणं मांडण्याची पुरेपूर संधी देणं आणि विरोधी पक्षाचं म्हणणं ऐकून घेणं ही सत्ताधाऱ्यांच्याकडे मानसिकता असणं गरजेचं आहे. परंतु दुर्दैवानं सत्ताधाऱ्यांच्याकडे एवढं पाशवी बहुमत झालंय, त्यातून त्यांच्याकडे जो नम्रपणा यायला हवा होता, नम्रता यायला हवी ती, त्याच्याऐवजी त्यांच्याकडे फार मोठा अहंकार दिसतो. आणि विरोधी पक्षाचं
नाही, कसं अहंकार कसा दिसतो? देवेंद्र फडणवीस तर म्हणाले की विरोधी पक्षाला तेवढाच मान दिला जाईल. आता तिसऱ्याच दिवशी तुम्ही त्यांना अहंकार आला असं कसं म्हणा?
असं आहे,
अजून तर कामकाज सुरू व्हायचंय.
नाही, कामकाज सुरू कुठलं व्हायचंय, संपत आलं.
हां हां
कामकाज आहे किती दिवस? 6 दिवस. आता उदाहरणच द्यायचं झालं तर काल राज्यपाल महोदयांच्या भाषणावर मी माझे विचार व्यक्त करायला पहिला वक्ता तयार उभा राहिलो.
हां
मी काय म्हणतोय हे ऐकून घेण्याची सुद्धा त्यांची तयारी नाही.
हां
मी राज्यपाल महोदयांचे हक्क, राज्यपाल महोदयांचा मान सन्मान राखला कसा गेला पाहिजे, कारण ते घटनात्मक पद आहे, त्यांना कुणीही गृहीत धरता कामा नये.
हम्म हम्म
शेवटी हे राज्यपाल असतील, राष्ट्रपती असतील, यांना कुठल्या तरी पक्षाचं पाठबळ असतं म्हणून ते त्या पदावर येऊन बसतात. परंतु एकदा पदावर ते येऊन बसले की घटनेला हे अपेक्षित आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारची पक्षपाती भूमिका घेऊ नये, निपक्षपातीपणे वागावं.
हम्म काय केलं मला सांगा ना, मुद्द्याचं सांगा की काय नेमकं केलं का? तुम्ही जो आक्षेप घेताय तो काय केलं मला सांगा.
मी तेच सांगितलं की काल मी जेव्हा राज्यपाल महोदयांच्या भाषणावर मी माझे विचार व्यक्त करायला लागलो, माझं भाषण कुठे पुरं होऊन दिलं?
हां
सभागृहामध्ये त्यांचे सदस्य, सत्ताधारी पक्षाचे सदस्य जणू काही मला काही ठराविक विरोध करण्याकरता ठेवलेलेच आहेत.
हां.
त्यांना तीच कामगिरी दिलेली आहे, त्यांची जबाबदारी तीच आहे. पण मला वैशिष्ट्य वाटतं की चार चार मंत्री मला विरोध करण्याकरता म्हणून उठत होते, पण त्यातल्या एकाही मंत्र्यानं नियमानुसार मी चुकीचं काय बोललो, मी असंसदीय काय बोललो हे सांगितलं नाही. त्यांना बरं काय वाटेल ते जर आम्ही बोललो तर त्यांना मान्य आहे, त्यांना खरं ऐकून घेण्याची त्यांच्यामध्ये मानसिकता नाही, ही खरी अडचण आहे.
आता तुम्हाला खलनायक म्हणून पाहतात का, असं तुम्ही काहीतरी म्हणताय?
नाही, मी स्वतः सांगतोय की ते मला खलनायक ठरवू इच्छितात.
का पण Bhaskar Jadhav ला खलनायक का म्हणतात?
आता आजचंच एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. आज मी अत्यंत सहज म्हणून एक मुद्दा उपस्थित केला की सत्ताधारी पक्षाच्या वतीनं काल 292चा जो प्रस्ताव आलेला आहे त्या प्रस्तावावर 86 आमदारांच्या सह्या दाखवल्या जातात किंवा 86 आमदारांची नावं आहेत. मी सहज म्हणून गेलो अध्यक्षांना की या ठिकाणी जरी 86 लोकांची नावं असली, आमदारांची नावं असली तरी माझ्या माहितीप्रमाणे यातले बरेचसे सदस्य हे विधिमंडळामध्ये आलेलेच नाही. आणि मग विधिमंडळामध्ये जर आलेले नसतील तर त्यांचं नाव येणं, पर्यायानं त्यांच्या नावाच्या कोणीतरी सह्या केलेल्या आहेत आणि म्हणून याच्यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे. माझी काय कोणाच्या विरोधात,
म्हणजे ते आज आले नाही की संपूर्ण अधिवेशनात आले नाही?
त्यातले बरेचसे सदस्य जे मी आत्ता जाऊन वरती हजेरी बघून आलो सगळी व्यवस्थितपणे, हो मी पुरावेच गोळा केले.
हा, मग तुम्ही रजिस्टर सुद्धा मागवलं होतं. हा
पुरावे गोळा करण्याइतपत काय मला जाण्याची गरज नव्हती. गरज एवढ्याकरता भासली की मी काय सांगतो हे ऐकून घेण्याची सुद्धा मानसिकता सभागृहाची नाही, चेअरपर्सनची नाही. त्यावेळेला मी सांगितलं, मी बोलतोय हे खरं बोलतोय, मी सत्य बोलतोय हे मी सिद्धच करून दाखवतो.
हा
आणि म्हणून ज्या ठिकाणी सह्यांचं रजिस्टर असतं तिथं मी गेलो. सोमवारी किती सदस्य उपस्थित होते या म्हणजे प्रस्तावावर सह्या असलेल्यापैकी काल मंगळवारी किती होते त्याची यादीच मी काढली. आणि पुन्हा जो आम्हाला विधिमंडळानं जो अधिकार दिलेला आहे त्या 48 कलमाखाली मी ह्याचा खुलासा करण्याकरता किंवा माझं पर्सनल एक्सप्लेनेशन देण्याकरता उभा राहिलो, तेही माझं म्हणणं ऐकून गेलं नाही. याचा अर्थ मी जे म्हणतोय की पाशवी बहुमतामुळे या सरकारच्याकडे अहंकार आलाय.
काय केलं पण अध्यक्षांनी काय केलं? तुमचा मुद्दा व्हॅलिड होता. जर सदस्य आला नसेल तर तो बोगसगिरीचा आहे, म्हणजे इतर कोणी 420 केली तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. विधानसभेमध्ये असा प्रकार घडला, Bhaskar Jadhav यांनी एवढं गंभीर प्रकरण उचललं, काय याचा निर्णय काय दिला?
निर्णय काहीच दिला नाही, बोलूच दिला नाही, माझा मुद्दाच मला पुरे मांडू दिला नाही. मी म्हणतोय ना की सरकारमध्ये जो अहंकार तो हा अहंकार आलाय, सत्य सुद्धा ऐकून घेण्याची तयारी नाही.
हा हा
आणि म्हणून आपण म्हणतात त्या पद्धतीने ते मला व्हिलन बनवू इच्छितात की Bhaskar Jadhav प्रत्येक गोष्टीमध्ये विरोध करतो, Bhaskar Jadhav प्रत्येक गोष्टी नियमावर आणि कायद्यावर बोट ठेवतो आणि आम्हाला अडचण निर्माण करतो. परंतु ते जरी मला व्हिलन ठरवू इच्छित असले तरी ज्या वेळेला माझं विधान, माझं भाष्य, मी बोललेले किंवा मी मांडलेले मुद्दे हे जेव्हा बाहेर जातात त्यावेळेला लोक माझं कौतुकच करतात.
कौतुक नाही, तुमच्या भाषणाला टाळ्या वाजतात. आता त्या मुद्द्यावर मी येतो, पण Bhaskar Jadhav मला हे सांगा, तुम्ही विधानसभा अध्यक्षाच्या खुर्चीवर बसून कामकाज पाहिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला नियम माहिती आहे.
हा, लोक कौतुकच करतात.
आता जर आमदारांनीच बोगसगिरी केली असेल तर मग म्हणजे मला कळत नाही की हे याचं पुढे काय होणार?
काही होणार नाही.
हां, मग याला जबाबदार कोण? तुमच्यासारखे आमदार सुद्धा आहेत, तुम्ही आमदार बाहेर येऊन आंदोलन करायला पाहिजे, विरोधी पक्ष म्हणून तुम्ही इथं आवाज उचलला पाहिजे.
आम्ही काही या विषयामध्ये
एखादा आमदार येतच नाही आणि सही करतो एखाद्या प्रस्तावावर, ही 420 गिरी आहे.
आता असं आहे की मी त्या संदर्भामध्ये विधिमंडळाच्या अधिकाऱ्यांच्यावर सुद्धा कारवाई करायला मागितली नाही. आमदारांची नावं कुणी टाकली, सह्या कुणी केल्या याच्यावर पण कारवाई मागितली नाही. मी सांगितलं की भविष्यामध्ये अशा चुका होऊ नये, सुधारणा व्हाव्या.
मागे एक चुका झाल्या ना, मागे लक्षवेधी लावण्यासाठी काही ठराविक रक्कम दिली जात होती आणि लक्षवेधी लागत होते, हे प्रकरण आहेत की नाही?
हो, पण आहेत त्याच्यामध्ये फरक काय पडतोय, म्हणजे त्यामध्ये काही सुधारणा होत नाही ना.
मग याच्यावर सुधारणा काय झाली पाहिजे? नाही, सुधारणा काय झाली पाहिजे, म्हणजे किती गंभीर राहिलं पाहिजे विधानसभा अध्यक्ष?
नाही, असं आहे हा बघा, महाराष्ट्र विधानसभेची एक वेगळी परंपरा आहे. आपल्याकडे एक वैचारिक बैठक फार निराळी आहे आणि आपल्याकडे मागचे पुढचे असे आदर्श उदाहरणांनी दाखले आहेत. पण ते आदर्श घेऊन आपण पुढे जायचंच नाही ठरवलं असेल, आपण जर काही चुकीचे पायंडे पाडायचे ठरवलं असेल तर त्याला कोण काय करणार? विरोध करण्याच्या पलीकडे आमच्या हातामध्ये आहे काय? विरोधाची भूमिका ऐकूनच घ्यायची नाही. अकॅडमिक डिस्कशन, मी बोलतोय हे कायद्याच्या कसोटीवर किंवा चौकटीमध्ये कसं नाही, ते नियमबाह्य कसं आहे हे सांगण्याची जर तिथं कुवतच नसेल किंवा गरजच नाही, आम्ही म्हणतो म्हणून तुम्ही गप्प बसा, तर शेवटी काय करायचं? ओरडा आरडाओरडा करण्याच्या पलीकडे आहे काय?
पण तुमच्यासोबत तुमच्या आमदारांनी तुम्हाला साथ नाही दिली, विरोधी पक्षाच्या, congress च्या असतील, राष्ट्रवादी congress च्या असतील.
काहीच नाही. नाही, मुळामध्ये असं आहे,
हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे, छोटा जरी असला तरी मुद्दा महत्वाचा आहे.
मला साथ तर ते देतातच, पण मुळामध्ये मी कुठले जे मुद्दे मांडतो ते मुद्देच नियमाला धरून असल्यामुळं सत्ताधारी पक्षानं किंवा चेअरवर बसलेल्या चेअरपर्सननी ते मुद्दे नियमाला धरून असल्यामुळं ऐकून घेणं आणि ज्याला अकॅडमिक डिस्कशन म्हणणं, तर माझे मुद्दे हे नियमाच्या बाहेर कसे आहेत हे नियमावाईज खोडून काढले पाहिजेत. पण त्याच्याऐवजी मला बोलूच द्यायचं नाही, म्हणून मी म्हटलं की सरकार अहंकारीपणे वागतंय.
तुमचं इथून पुढे काय या विषयावर मी छोटासा मुद्दा आहे, पण मी नंतर इतर प्रश्नावर येईल, पण इथून पुढे आता या प्रश्नावर तुम्ही थांबलात की पुढे काही पत्र लिहिणार विधानसभा अध्यक्षांना की बाबा हे बघा रजिस्टर आणि यांनी यांच्या सह्या नव्हत्या, हे आले नव्हते?
नाही, नाही, मी या विषयावर माझं म्हणणं उणं पुढं रेकॉर्डवर आणलेलं आहे की हे सदस्य हजर नव्हते तर यांची सह्या आहेत, कोणावर कारवाई करावी असा माझा हा मुद्दा उपस्थित करताना पण हेतू नव्हता. मला खोटं पाडण्याचा प्रयत्न काढल्यानंतर मी खोटं नाही तर मी सत्य बोलतोय, मी खरं बोलतोय हे सिद्ध केल्यानंतर सुद्धा कोणावरही कारवाई व्हावी हा माझा अजिबात हेतू नाही. माझा हेतू एवढाच आहे की याच्यामध्ये सुधारणा व्हावी आणि ऐकून घेण्याची तयारी असावी.
चला, मी काही आणखी वेगळे प्रश्न विचारतो. काल uddhav thackeray देवेंद्र फडणवीस यांना भेटले, काय पुढची गणितं मांडली जात आहेत, काय होत आहे?
नाही, असं आहे की उद्धव साहेब भेटले तर मी पण स्वतः होतो त्यांच्याबरोबर.
हां
काही गणितं मांडण्याकरता, काही आखाडे आडाखे आखण्या, आखाडे नाही आडाखे आखण्याकरता म्हणून असं उजळ दिवसा ढवळ्या सगळ्यांच्या देखत हजारो लोकांच्या समोर कोण भेटतो काय?
हां हां नाही, uddhav thackeray तर म्हणतात ना, uddhav thackeray म्हणतात मी जे करतो ते सर्वांसमोर करतो.
असं नाही आहे. एक संस्काराचा हो, म्हणजे मग त्यांचं अभिनंदन केलं ते सर्वांच्या समोर केलं, हे त्यांना उद्धव साहेबांना म्हणायचं आहे.
म्हणजे हा हा
त्यांनी काही लपून छपून केलं नाही. विधानसभा अध्यक्षांचं अभिनंदन केलं, नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं त्यांनी अभिनंदन केलं. शेवटी कुठे ना कुठेतरी एक असा एक धागा असतो की इतके वर्ष आपण एकत्र काम केलं, त्यामुळं राजकीय काही जरी मतभेद असले तरी शेवटी आपला एक सहकारी एका उच्च पदावर बसतो, तर त्याच्याबद्दलचा थोडासा आपुलकीचा धागा हा असतोच, आणि म्हणून उद्धव साहेबांनी त्यांना भेटले.
हो, Bhaskar Jadhav, मला सांगा की विरोधी, आता तुम्ही मला एक उदाहरण सांगितलं की सदस्यांची उपस्थिती नसतानाही त्यांची नावं आली. विरोधकांमध्ये 5 वर्ष सरकारशी फाईट करण्याची धमक कमी नाही होणार?
असं आहे की सरकारनं जर आम्हाला असं आव्हान दिलं की आम्ही तुमच्याबरोबर नियमानं लढू, आम्ही तुमच्याबरोबर कायद्यानं भांडू, आम्ही तुम्हाला कायदेशीर बाबीनं तुम्हाला नामोहरम करू, तर आमची सदस्य संख्या कितीही कमी असली तरी फार चिंता करण्याची गरज नाही.
हम्म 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 हम्म
शेवटी सदस्य संख्या जरी कमी असली तरी आम्ही महाराष्ट्राचा जो नाहिरे वर्ग आहे त्याचा आम्हाला आवाज बनायचा आणि आम्ही आवाज बनू शकतो, आवाज बनू शकतो.
हम्म हम्म हम्म
सदस्य संख्या किंवा सत्ताधारी पक्षाकडे कितीही बहुमत असलं तरी त्यांनी नियमानं, कायद्यानं, प्रथेनं, परंपरानं आणि न्यायिक बुद्धीनं ते जर सभागृहामध्ये चालत असतील तर मी सांगतो त्यांना, आम्ही संख्येनं कमी असलो तरी आम्ही त्यांना पुरून उरू.
हम्म हम्म मग बीडच्या प्रकरणामध्ये विरोधी पक्ष आक्रमक का नाही?
कुठे नाही आक्रमक आता आहे ना 101
परभणीचा प्रश्न आज कामकाज सुरू होतं, मला सांगा काय सरकारकडून काय ठोस असं मिळालं तुम्हाला?
नाही, मुळामध्ये आता 101ची चर्चा सुरू आत्ता झाली असेल, मला तिकडे जायचंय, पण तुमच्यासारख्या सिनियर माणसाला मी बोललो येतो म्हणून मी आलो. 101 अन्वये बीड प्रकरणाची आणि परभणी प्रकरणाची चर्चा आता सुरू झालेली आहे. त्याच्यावर आमचा पक्ष, विरोधी पक्ष आपापली भूमिका मांडणारच आहे.
दुपारी uddhav thackeray यांची पत्रकार परिषद झाली आणि अमित शहानी राजीनामा घेतला पाहिजे, अमित शहानी राजीनामा दिला पाहिजे, आंबेडकर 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 ही फॅशन झाली आहे बोलण्याची, असं अमित शहानी म्हटलंय. मला सांगा की ज्या संविधानावर हे सभागृह चालतं या विधानाबाबत काय नेमकी भूमिका आहे? संसदेमध्ये सगळा विरोधी पक्ष एकत्र आलाय, हातामध्ये आंबेडकरांचे फोटो होते, निदर्शने आली, इथं फक्त बायकॉट झालं.
असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. भारतीय जनता पार्टीची जी पेरेंट्स पार्टी आहे, त्यांची जी मातृसंस्था आहे, त्या संस्थेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच त्याही वेळेला मान्य नव्हतं, ते आजपर्यंत मान्य नव्हतं. या देशाचा जो तिरंगा झेंडा जो आहे, ज्याच्यामध्ये अशोक चक्र आपलं हे आहे, म्हणजे आपलं अशोक चक्र आहे, तो झेंडाच यांना मान्य नाही, यांना लोकशाही मान्य नाही, यांना संविधान मान्य नाही. परंतु गेल्या 75 वर्षामध्ये या देशामध्ये सर्वांनी मिळून त्या संविधानाची राखणच केली, पाठराखण केली, त्या संविधानालाच पाठिंबा दिला, त्या संविधानावरच लोकशाहीनं विश्वास दाखवला. त्यामुळे यांचं काही चाललेलं नाही. यांच्या मनातले अनेक जे काही दुष्ट भाव होते ते हे काही त्या ठिकाणी अंमलात आणू शकले नाहीत. पण आता यांची देशामध्ये सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये सत्ता आहे. त्यावेळेला नाही म्हटलं तरी यांच्या मनामध्ये, पोटामध्ये वर्षानुवर्ष जे काही दडलेलं होतं, जे काही लपलेलं होतं, जो काही त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा द्वेष होता, मग तो संविधानाबद्दल असेल, लोकशाहीबद्दल असेल, घटनेबद्दल असेल, पर्यायानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असेल, तोच त्यांच्या तोंडून बाहेर पडला. देशाचे गृहमंत्री असं कसं बोलू शकतात? आणि तेही पार्लमेंटमध्ये, तेही पार्लमेंटच्या सभागृहामध्ये. मला वाटतं जे पोटात होतं ते ओटात आलं.
पण शिवसेनेची भूमिका काय इथून?
आहे ना, उद्धव साहेबांनी जाहीर केली ना शिवसेनेची भूमिका, आणखीन काय शिवसेना भूमिका जाहीर करणार? शिवसेनेनं डायरेक्ट जर त्या गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितलाय, निषेध केलाय. आता आम्ही इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्तूप आहे तिथे आम्ही निघालोय. आम्ही शेवटी शेवटी लोकशाही मार्गानेच आम्ही लढणार ना. काय त्यांच्या विरोधात लढायचं म्हणजे कसं लढायचं?
आणखी एक महत्वाचे, छगन भुजबळ हे तुमचे सहकारी राहिलेले शिवसेनेचे, त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. ते म्हणतात आता मी काय राज्यभर फिरणार आणि ओबीसीमुळे पुन्हा उठाव करणार. काय काय कारण वाटतं की भुजबळांना डावलण्याचं कारण काय? आणि भुजबळ काल uddhav thackeray असं म्हणाले की भुजबळांचे अधूनमधून फोन येत असतात.
असं आहे, उद्धव साहेब काय बोलले हे मला माहीत नाही. माझ्या पक्षप्रमुखांच्या भाष्यावर मी बोलणं हे काय मला उचित वाटत नाही.
पण भुजबळ सारखे नेते जर शिवसेनेत आले तर ताकद वाढेल.
मला एवढंच म्हणायचं की भुजबळांना आयुष्यभर किती मिळाली पदं, आयुष्यभर भुजबळांना किती मिळाली मंत्रिपदं, त्यामुळं त्यांना मिळालं काय नाही मिळालं काय याच्याशी मला सुख ना दुःख किंवा मला बरं वाईट वाटण्याचं काही कारण नाही. तो त्यांच्या पक्षातला अंतर्गत विषय आहे. माझं म्हणणं की अशी जास्तीत जास्त लोकांना जे ज्यांना ज्यांना हे मंत्रिपदं मिळाली नाहीत त्यांनी त्यांनी सर्वांनी एकत्र यावं आणि सर्वांनी मिळून एकत्र नाराजी या ठिकाणी व्यक्त करावी आणि आपली ताकद विद्यमान सरकारला दाखवावी, याकरता मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
Bhaskar Jadhav, 2-3 खूप महत्वाचे प्रश्न आहेत. महापालिकेची निवडणूक आहे आणि महापालिकेवर भाजपचा डोळा आहे असं म्हणतात. गेल्या वेळेला 82 नगरसेवक भाजपचे निवडून आले, 84 शिवसेनेचे आले. म्हणजे गेल्या वेळेला ते एकटे लढले होते, आज त्यांच्यासोबत अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत. आता ही अवघड आहे महापालिका ठाकरे गटाला सोबत ठेवून.
असं आहे की गेल्या वेळेला जशी भारतीय जनता पार्टी एकटी लढली होती तशी शिवसेना देखील एकटीच लढली होती.
हां,
उद्धव साहेब एकटेच लढले होते, त्यांनी कुठला पक्ष काही बरोबर घेतला नव्हता. त्यामुळे भाजपा एकटा लढला म्हणून त्यांची ताकद आता वाढली आणि शिवसेनेची घटली, असं काही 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 का EVM काढा, बॅलेटवर निवडणूक घ्या, लाडकी बहीण असू दे नाही तर आणखीन कोणी असू दे, काहीही हे लाडके राहिलेले नाहीत, हे दोडकेच आहेत.
पण अवघड आहे थोडंसं. लाडकी बहीण आहे, परत सरकार आलेलं आहे, केंद्रात सरकार, राज्यात सरकार, पण
अख्खी भारतीय जनता पार्टीनं मुंबई जी माझ्या राज्याची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे, तिला पूर्णपणे खाली करायचं, कंगाल करायचं, तिला भिकेला लावायचं, तिला लुटायचा उद्योग हा आता कोण करतंय? कोण करतंय? कोण? भाजपाचेच लोक करतायत ना. आहे मुंबईकर सुद्धा त्या संदर्भामध्ये डोळ्यात.
म्हणजे ईव्हीएमच्या माध्यमातून हे सगळं सुरू आहे.
EVMच्या नाही, सगळे मुंबईचे असलेले मुंबईचं महत्व करण्याकरता म्हणून मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेले मोठमोठे कारखाने बाहेर नेण्याचं काम केलंय.
हा
मुंबईमधले सगळे उद्योग बंद पाडण्याचं काम केलंय. मुंबईमध्ये आजच सभागृहामध्ये चर्चा झाली की मराठी माणसाला या या ठिकाणी कुठल्याही प्रकारची खोली मिळणार नाही, बिल्डिंग मिळणार नाही. मस्ती जी काही चाललेली आहे ती कोणाच्या जीवावर चालली आहे?
हा
त्यामुळे शेवटी महाराष्ट्र महाराष्ट्र आहे असं काही समजायचं कारण नाही की आजच मुंबई त्यांच्या ताब्यात गेली असं समजायचं काही कारण नाही.
मी मुंबईच्या मुद्द्यावर होतो, पण तुम्ही ईव्हीएम वर आक्षेप ठेवलेला आहे सगळेच विरोधी पक्षांनी, मग Bhaskar Jadhav का निवडून आले ईव्हीएम मशीनवर?
असं आहे की मुळामध्ये आम्ही जे निवडून आलो ते किती मतांनी निवडून आलो
हा
आम्ही? जे काही अशी महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होती, ज्यांनी ज्यांनी म्हणून निवडणूक पूर्व सर्वे जे दाखवले होते त्यांनी 50-50 दाखवलं होतं.
हा
निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली, 50-50 होतं. बॅलेट पेपरची मतमोजणी झाली, आम्ही पुढे होतो. काय असा 1-2 तासामध्ये शेवटच्या काय गडबड झाली, काय घोटाळा झाला की झपकन आम्ही एकदम खाली आलो हरियाणाच्या राज्यासारखं. त्यामुळे हा EVMचा घोटाळा आहे. आम्हा पैसा वाजला.
असं ठामपणे वाटतं तुम्हाला?
हो, 100%.
पण तुमचे पोलिंग एजंट काय करत होते त्यावेळेला?
पोलिंग एजंटच्या हातामध्ये टेक्निकल आहे काय, कोणाच्या हातामध्ये असतं असं नसतं ते.
पोलिंग एजंट मध्ये जी मतदान झालं असेल, किती लोक आले, किती, म्हणजे ही जी नोंद आहे तुमच्याकडे एव्हिडन्स नाहीये ईव्हीएम मशीनमध्ये गडबड असल्याचा, मग कसं दावा करू शकता तुम्ही?
नाही, ठीक आहे, अनेक प्रकारचे एव्हिडन्स दिले गेलेले आहेत, परंतु जे गडबड करतो, चोर चोरी करतो, तो मी चोर आहे कधी म्हणतो का? तो म्हणतो? तो म्हणत नाही, तो नाहीच म्हणतो मी चोरी केलीच नाही. असं आहे.
मुंबईचा एक शेवटचा प्रश्न येतो. 40 माजी नगरसेवक एकनाथ शिंदेच्या गटात गेले, आता 40 राहिलेले 40, तर ही जी लढाई आहे ही कशी तुम्ही लढणार आहे?
असं आहे की मुळामध्ये जी गेली माणसं ते माणसांचं महत्त्व नव्हतं काय असं मी मानणारा मी कार्यकर्ता नाही. शेवटी ती ती माणसं त्यांनी इतके वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांची थोडीफार तिथं पत आहे, ताकद आहे, हे नाकारून चालत नाही, ते मान्यच करायला हवं. परंतु दुसरी बाजू अशी आहे की वर्षानुवर्षे तीच माणसं ज्या वेळेला काही पदं अडवून ठेवतात, पदांवर बसतात, त्या वेळेला इथं संधी मिळावी म्हणून नवीन माणसं गेले अनेक वर्ष वाट बघत असतात.
आज त्यांना नवीन माणसांना संधी उपलब्ध झाल्यामुळं ते जोरानं, जोशानं, त्वेषानं आणि ईर्ष्येनं कामाला लागतील आणि त्याच्यामध्ये कोण गेले आणि कोण राहिले याचं फार महत्त्व राहणार नाही.
शिवसेनेनं बदललं पाहिजे हे सगळं विधानसभेचं सगळे चित्र पाहता अधिक मजबूत करण्यासाठी काही धोरणं आखली पाहिजे.
कसं आहे की शिवसेनेनं नवीन काय कार्यक्रम हातामध्ये घेतला पाहिजे, काय विषय घेतला पाहिजे, याच्याकरता एकदा स्वतंत्रपणे आपल्याला चर्चा करावी लागेल, विस्तारानं चर्चा करावी लागेल. निवडणुकीच्या पूर्वी मी मुंबई तकवर एक मुलाखत दिलेली आहे, त्या विषयामध्ये मी त्या संदर्भात बोललोय आणि म्हणून कधीतरी पुन्हा एकदा या विषयावर मी तुमच्याशी बोलेन. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद Bhaskar Jadhav. जे विरोधक आहेत त्याच्यामध्ये एक बुलंद तो Bhaskar Jadhav आहे. तिसऱ्या दिवशी काही आमदारांनी उपस्थिती न लावता स्थगन प्रस्तावावर सह्या केला, हा 420 पन्ना त्यांनी बाहेर काढलेला आहे. पण 5 वर्ष त्यांना हे करावं लागेल. जर एकत्रितपणे झालं तर विरोधी पक्षनेता नसतानाही विरोधक आक्रमक असतील एवढं निश्चित. मी इथे थांबतो. आपण पाहता news state Maharashtra.
News nation अब व्हाट्सएप पर। खबरों के ताजा अपडेट के लिए न्यूज नेशन के इस QR code को स्कैन करें।